नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. आजपासून गणपतीला हराळी दुर्वा वाहिली जाते. त्यासाठी मी दत्त मंदिर विश्रामगृह कोयनाकाठ येथे आलो आहे. पाऊस आला त्यामुळे दत्त मंदिरात थांबलो आहे थोडा वेळ. आता मी पाऊस झाला आहे कमी, आता हराळ्या नाही निघालो आहे मी. हा दत्त मंदिराचा परिसर आहे. ही समोर वाहते ती कोयना नदी आहे. हे दत्त मंदिर आहे. जय श्री गुरुदेव दत्त. हे समोर दिसत आहे ते औदुंबर वृक्ष आहे व त्याच्या बाजूला रामचंद्र महाराजांची समाधी आहे व हे समोर दिसत ते स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. आत्ताच आपण दर्शन सगळं झालेलं आहे. पाऊस पण कमी झाला आहे. आता आपण हराळ्यांना जाऊया. दत्त मंदिराच्या सभोवताली फुलाची बरीचशी झाडं आहेत. गणपतीला वाहण्यासाठी इथून मी फुलं नेतो. आता आपण हराळी ही सर्व दिसते ती हराळी आहे. आता हा हराळी मी काढत आहे. मित्रांनो, हराळी भरपूर भेटली आहे. आता घरी जाऊन हराळी निवडून गणपतीला वाहतो. मित्रांनो, हराळी नीट करून झालेले आहे. चला आपण गणपती बाप्पाला हराळी घालूया. आता गणपती बाप्पाला आपण हराळी वाहत आहे. गणोबाला वाहिले, आता गणपती बाप्पाला. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. ganpati bappa morya, Mangalmurti Morya.